नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. देशाच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर बीडला पहिल्यांदाच रेल्वे आली आणि बीडकरांचे अखेर स्वप्न पूर्ण झाले. सध्या बीड रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा मुद्दा पेटला असून बीड रेल्वे स्टेशनला लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे नाव देण्यासाठी आग्रह केला आहे, तर एकीकडे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे यासाठी काही लोकांकडून मोर्चे व आंदोलने केले जात आहे. खरं तर आत्ता आता कुठेतरी बीडला रेल्वे आली, पण अजूनही त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनचे काम पूर्ण झालेले नाहीये. असे असताना नाव देण्यासाठी आंदोलन होत आहे. यातील खरा मुद्दा म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जे आहे दादर रेल्वे टर्मिनसला देण्यासाठी जोरदार मागणी असायला हवी, पण ही मागणी बीड रेल्वे स्टेशनला नाव देण्यासाठी होत आहे याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बीडसारख्या एका छोट्या रेल्वे स्टेशनला त्या स्टेशनवर सध्या फक्त एक रेल्वे गाडी जाते. त्या रेल्वे स्टेशनला नाव देण्याची मागणी करणं म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची उंचीचा अपमान करणं नाहीये का, असा प्रश्न उभा राहतोय आणि असा प्रश्न जो आहे आंबेडकरी समाजाकडनं देखील विचारला जात आहे. दादरमध्ये बाबासाहेबांची चैत्यभूमी असल्याने जगभरातील आणि देशभरातील कोट्यवधी लोक वर्षभरात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दादर रेल्वे टर्मिनसला उतरतात आणि 10 मिनिटाच्या अंतरावरील चैत्यभूमीला जातात आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर नतमस्तक होतात. दादर रेल्वे टर्मिनसवरून दररोज लाखो संख्येने त्या ठिकाणी नागरिक प्रवास करतात, तर त्याचसोबत दादर रेल्वे टर्मिनसवरून दररोज हजारोंच्या संख्येने रेलगाड्या देखील धावत असतात. बीड हे रेल्वे स्टेशन दररोज फक्त एक रेल्वे गाडी धावते. अशा छोट्या रेल्वे स्टेशनला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी अत्यंत चुकीची असून बीड रेल्वे स्टेशनला नाव देण्याची मागणी करणाऱ्यांना याबाबत आत्मचिंतन करण्याची गरज आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला जाणारी फास्ट लोक फलाट क्रमांक 5 वर येत आहे अशी उद्घोषणा दर 5 मिनिटांनी ऐकायला येते. त्याचप्रमाणे दादर रेल्वे टर्मिनसला नाव दिल्यावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस दादर को जाने वाली एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है अशी उद्घोष जर दर 5 मिनिटांना ऐकायची असेल तर दादर रेल्वे स्टेशनला जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी लावून धरत त्या ठिकाणी आंदोलन जर केलं तर ही मागणी यशस्वी होऊ शकते. बीड रेल्वे स्टेशनला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी योग्य नाही अशी मागणी करणारे बाबासाहेबांचे अंधभक्त आहेत, हे खरे अनुयायी नाहीत. खरं तर दादर रेल्वे स्टेशनला नाव देण्याची मागणी व्हावी अशी प्रतिक्रिया आणि बीडला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न देण्याची मागणी सध्या खऱ्या आंबेडकरवादी अनुयायांकडून केली जात आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.